कोकणचा सर्वांग सुंदर निसर्ग, दूरवर दिसणाऱ्या कौलारू घरांच्या चित्रमय रचना असलेली गावं, ह्या सुंदर देखाव्याच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानाची आणि निर्मोही वृत्तीची चिरंतन प्रेरणा देणारं हे मंदिर आयुष्यात एकदा तरी पाहावं असंच.
सप्त चिरंजीवांपैकी एक असलेल्या आणि ज्याने कोकण भूमीची निर्मिती केली आणि आपल्या पंचबाणाने banganga तलावाची निर्मिती केली, अशा एका चिरंजीव महात्म्याच्या महेंद्रगिरी डोंगरावरती असलेल्या मंदिराला नतमस्तक व्हायला आपण आलो आहोत आणि banganga तलाव सुद्धा आपण बघणार आहोत. या महात्म्याबद्दल अजून अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला तर मग जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजची ही आपली kokanchi safari. मंडळी, हिंदू सिद्धांतानुसार या पृथ्वीतलावरती कलियुगाच्या शेवटपर्यंत सप्तचिरंजीव राहतील असं सांगितलं जातं. चिरंजीव म्हणजेच अमर व्यक्ती किंवा महात्म्य. हे सप्तचिरंजीव म्हणजेच अश्वत्थामा, महाबली, वेदव्यास, हनुमान, बिभीषण, कृपाचार्य
आणि भगवान परशुराम. मंडळी, मुंबई गोवा महामार्गावर खेडनंतर अलीकडेच आपल्याला एक घाट लागतो, त्याचं नाव परशुराम घाट. ह्याच घाटामध्ये महेंद्रगिरी डोंगरावर कोकण भूमीचे निर्माते आणि विष्णूचा सहावा अवतार असलेल्या भगवान परशुरामाचं एक सुंदर मंदिर आहे. पौराणिक कथेनुसार परशुराम महर्षी जमदग्नी आणि माता रेणुका यांच्या पोटी जन्मलेला भगवान विष्णूचा सहावा अमर अवतार. chiplun ST डेपोपासून साधारणतः 7 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. येथे तुम्ही खाजगी वाहनाने, ST बसने किंवा ऑटोरिक्षाने इथपर्यंत पोहोचू शकता. मंदिराकडे जाण्यासाठी महामार्गालगतच एक छोटेखानी रस्ता लागतो. पायी साधारणतः अर्धा किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. देवभोळ्या कोकणात देवस्थानांची काही कमी नाही. गाव तिथे देऊळ हे सूत्र कोकणाला परफेक्ट लागू पडतं. प्राचीन समाजाच्या आचाराविचारांची, चालीरीतींची, संस्कृतीची आणि देवस्थानांची नोंद आपल्याला कोकणच्या इतिहासात सापडते. डोंगर माथ्यावर गेल्यावरती पुन्हा एकदा अशा खोलगट भागात हे मंदिर आहे. जांभ्या दगडाच्या पाखाळी पायऱ्या उतरून आपल्याला मंदिरात जावं लागतं. मंदिराच्या प्रवेशद्वारावर गगनाचा वेध घेणारी दीपमाळा आणि नगारखाना आहे. मंदिराचं प्रवेशद्वार एखाद्या भव्य दिव्य किल्ल्याच्या प्रवेशद्वाराप्रमाणे दगडी बांधकाम केलेलं आणि लाकडी दरवाजांचं आहे.
प्रवेशद्वारातून आत आल्यावरती अगदी समोरच दिसतं ते छोटेखानी ब्रह्मेंद्र स्वामींचं मंदिर. वऱ्हाडात जन्मलेल्या ब्रह्मेंद्र स्वामींनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. वऱ्हाडात जन्मलेल्या श्री ब्रह्मेंद्र स्वामींनी या मंदिराची आणि मूर्तीची पुनर्स्थापना केली. 1698मध्ये ते परशुराम क्षेत्रात प्रगट झाले. त्या काळात मंदिराची अवस्था अगदी केविलवाणी होती. यवनांच्या दुराचारांच्या उच्छादामुळे वातावरण दूषित झालं होतं. अशा परिस्थितीत श्री ब्रह्मेंद्र स्वामींनी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा संकल्प केला. त्यांनी कर्नाटक आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी यात्रा करून द्रव्य गोळा केले. मंदिर परिसरात गणपती मंदिर, रेणुका माता मंदिर तसेच धर्मशाळा आणि अन्नछत्राची निर्मिती त्यांनी केली. श्रीमंत पेशवे छत्रपती शाहू महाराज, सरनोबत कान्होजी आंग्रे, देशभरातील हजारो भक्तांच्या मदतीने श्री ब्रह्मेंद्र स्वामींनी उभारलेल्या या मंदिरावर सतत 300 वर्ष ऊन, पाऊस आणि नैसर्गिक आपत्ती ह्यामुळे मंदिराची पुनर्बांधणी करणे, जीर्णोद्धार करणे काळाची गरज भासू लागली. सोलापूर येथील भगवान परशुरामाचे परमभक्त ॲडव्होकेट नानासाहेब अत्रे यांनी देवस्थानाच्या नव्या मूर्ती देण्याची तयारी दर्शवली आणि दिनांक 6 फेब्रुवारी 1993 रोजी काळ, काम, परशुराम व रेणुका माता या चार मूर्तींचा जलाकर्षण विधी संपन्न होऊन पुनर्बांधणीच्या कामाला प्रारंभ झाला. जंजिऱ्याच्या हापशाने आपला नवस पूर्ण करण्यासाठी मंदिर उभारणीसाठी धन दिल्याचेही सांगितले जाते. मंदिर उभारणी करणारे कारागीर हे किरिस्ताव होते. त्यामुळे परशुरामाचे हे मंदिर म्हणजे मुस्लिम, ख्रिश्चन आणि हिंदू धर्माचा सुंदर मिलापाचं एक प्रतीक असल्याचं आपल्याला जाणवतं. दोन सभामंडप आणि आतमध्ये गर्भमंडप अशी मंदिराची रचना आहे. दोन्ही सभामंडप आणि गाभाऱ्यावरती उंच शिखरे आणि गोल घुमट आहेत. परशुराम मंदिरासमोरच रामभक्त हनुमानाचे मंदिर आहे. श्री रामदास स्वामींनी या दाक्षिणमुखी मारुतीची स्थापना केली. परशुराम मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर उजव्या हाताला गणपतीचे छोटेखानी मंदिर आहे. संगमरवरी पाषाणात घडवलेली ही मूर्ती उजव्या सोंडेची आहे. मंदिर परिसरात अनेक भव्य दिव्य अशा जांभ्या दगडाच्या दीपमाळा बघायला मिळतात.
आता आपण मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करून भगवान परशुरामांचं दर्शन आणि त्यांची गाथा जाणून घेऊया. धर्माची तत्वे सोडून दिलेल्या क्रूर क्षत्रियांपासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान परशुरामाने 21 लढाया केल्या आणि संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली. त्यामुळे देव, दैत्य, दानव भयभीत झाले. या मोहिमेने समुद्र वलंकित पृथ्वी परशुरामाच्या ताब्यात आली होती. तेव्हा त्यांनी अश्वमेध यज्ञ केला. या यज्ञाचे अध्वर्यू त्यांचे गुरु महर्षी kashyp होते. भयभीत होऊन अज्ञातवासात गेलेले क्षत्रिय तसेच त्रिलोकाला भयमुक्त करून पृथ्वी सुशासन करणाऱ्या राज्यकर्त्याकडे सुपूर्द करून क्षत्रियांची पुनर्स्थापना करण्यासाठी यज्ञाची दक्षिणा म्हणून महर्षी कश्यपांनी भगवान परशुरामाकडे जिंकलेली पृथ्वी मागितली. पुढच्या क्षणाला जिंकलेली भूमी भगवान परशुरामांनी गुरुचरणी अर्पण केली. तदनंतर महर्षी कश्यपांनी त्यांना या भूमीवर पुन्हा कधी न येण्याची आज्ञा केली. गुरुआज्ञेमुळे भगवान परशुराम अचकित आणि निसंग झाले. मग भगवान परशुरामांनी तपश्चर्येसाठी आणि निवासासाठी कोकणच्या भूमीची निर्मिती समुद्राला 400 योजने मागे हटवून केली, असे पौराणिक कथेत किंवा ग्रंथात सांगितले जाते. भगवान परशुरामांच्या मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करता क्षणी मनामध्ये एक नवचैतन्य आणि आध्यात्मिक ऊर्जा निर्माण होते. मंदिराच्या गाभाऱ्यात काळ, काम आणि परशुराम अशा काळ्या पाषाणातील तीन सुबक मूर्तींचं दर्शन आपल्याला होतं. या तीन सुबक मूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार होत. समोरून पाहिल्यावर डावीकडे ब्रह्मा म्हणजेच उत्पत्ती, मध्यभागी विष्णू म्हणजेच काम, स्थिती अर्थात परशुराम, उजवीकडे महेश म्हणजेच लय, काळ अशा मूर्ती आपल्याला पाहावयास मिळतात. गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला एक सेजघर आहे. तिथे एक लाकडी पलंग असून त्यावर बिछाना आहे. त्यावर भगवान परशुरामांच्या पादुका आहेत. भगवान परशुराम हे चिरंजीवी अवतार असल्याने आणि त्यांचं वास्तव्य ह्या परशुराम भूमीत आहे. दररोज सकाळी परशुराम तपश्चर्या करण्यासाठी जातात आणि सायंकाळी परत येतात आणि रात्री ते या शयन मंदिराचा वापर करतात अशी भाविकांची श्रद्धा आहे.
भगवान परशुरामांच्या माता श्री रेणुका मातेचं मंदिर मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूस आहे. काळ्या पाषाणातील सुरेख मूर्ती गाभाऱ्यात विराजमान आहे. भगवान परशुरामांचा जन्म raghukul आत झाला म्हणून त्यांना bharghav ram म्हणूनही संबोधले जाते. भार्गवरामांचा श्री शंकराशी दिव्य नातं आहे. ब्राह्मतेज, ज्ञानशक्ती, शास्त्रतेज, असामान्य शारीरिक बल यांचा संगम म्हणजे भगवान परशुराम अर्थात bharghav ram. परशुरामांनी त्यांच्या अंगी असलेल्या शास्त्रतेजाचा उपयोग प्रजेला अन्यायापासून वाचविण्यासाठी केला. ब्राह्मतेजाचा परिचय त्यांच्या तपश्चर्येतून दिसून येतो. मंदिर परिसरात banganga तलाव आहे. या पर्वतावर सदैव पाणी उपलब्ध राहावे म्हणून भगवान परशुरामांनी आपल्या पंचबाणांनी ह्या जलकुंडाची निर्मिती केली असं मानतात. महेंद्रगिरी पर्वतावरील त्यांचे चिरंजीवित्व त्यांनी तपाचरणाला वापरले. हे तपाचरण केवळ विश्वकल्याणासाठी होते. भगवान परशुरामांचे चरित्र असे विशाल आणि अभूतपूर्व असेच आहे. मंदिरात सकाळ, दुपार आणि संध्याकाळ अशी त्रिकाळ पूजा केली जाते. वैशाख शुद्ध तृतीया म्हणजेच अक्षय तृतीयेला परशुराम जन्मोत्सव मोठ्या प्रमाणावरती साजरा केला जातो. वर्षभर अनेक सण सोहळे मंदिरात साजरे केले जातात. यामध्ये रामनवमी, हनुमान जयंती, होली, शिमगा, दसरा, नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणावरती साजरे केले जातात. आषाढी यात्रेला कोळी समाजाची मोठी यात्रा भरते. मंदिरात होणाऱ्या पूजा अर्चा अभिषेकामध्ये आपल्यालाही सहभागी होता येतं. त्यासाठी मंदिर विश्वस्त मंडळाच्या परवानगीने जमल्यास संपर्क क्रमांक डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन. मंदिर परिसरात भक्तनिवास, प्रासादालय, गोशाला अशा विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबरच सामाजिक उपक्रमसुद्धा मंदिर विश्वस्त समिती राबवते. मंदिर परिसरात असलेल्या या गोशालेमध्ये गोमातेचं उत्तम प्रकारे संरक्षण आणि संगोपन केलं जातं.
आता आपण आहोत श्री क्षेत्र परशुराम मंदिरातील प्रसादालयात. साधारणतः किती भाविक याचा लाभ घेतात दर दिवशी? 150-200 दर दिवशी.
आवाशी स्कूल. कितीपर्यंतची शाळा आहे? पाचवी. आज काय मंदिराला भेट द्यायला आलात? बरं बरं. मित्रांनो, इथे बघू शकता छोटे छोटे विद्यार्थी सुद्धा या परशुरामाच्या मंदिराला भेट द्यायला किंवा परशुराम मंदिराचं दर्शन घ्यायला इथे आलेले आहेत आणि खूप उत्साही आहेत.
या इकडे.
त्यांचा आनंद सुद्धा इथे तुम्ही बघू शकता गगनात मावत नाहीये. ते त्यांच्या टीचर सुद्धा आहेत, तर त्यांना आपण विचारूया, तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन?
छान, परिसर पण सुंदर आहे इथे आणि मुलांना पण मजा येते.
हा,
मुलं वरती जाऊन खेळली सुद्धा आणि शांत वातावरण आहे इथे.
बरं बरं. अच्छा, मग असं इथे विद्यार्थ्यांना नेहमी आणलं जातं का?
होय हो, आम्ही असं परिसर भेट म्हणून क्षेत्र भेट, परिसर भेट म्हणून असं विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी नेतो.
अच्छा अच्छा. तुमच्या शाळेचं नाव कसं म्हटलं पूर्ण?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवाशी मालकरवाडी.
ओके.
तर मंडळी, आमच्या या अपरिचित कोकण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या मोहिमेत तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. त्यासाठी लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे अपरिचित कोकण शेअर करा, जेणेकरून हे कोकण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत होईल. आणि हो, तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला असलेल्या बेल आयकॉनच्या ऑल या ऑप्शनला नक्की क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच येईल.
अशाच एका नवीन कोकणच्या सफारीसह पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.